नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या उरलेल्या गाऊनचा यूज करणार आहे. तसेच तुम्ही कोणताही कपडा असेल तुमच्याकडे, कॉटनचा असू द्या, ब्लाऊज पीसचा असू द्या, साडीचा असू द्या, त्याचा यूज तुम्ही आजच्या आयडियामध्ये करू शकता आणि हे तुम्ही बनवून विक्री पण करू शकता, त्याचबरोबर गिफ्ट आयडिया म्हणून पण देऊ शकता. तर जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा जो उरलेला गाऊन आहे याचा रियूज. यापासून मी या अगोदर एक किचन ॲप्रॉन दाखवलं होतं, ज्या ताईंनी नसेल बघितला त्यांच्यासाठी सांगते, तो तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन ठेवते आणि हा उरलेल्या गाऊनचा रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे. तर त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी घेतलेली आहे सतरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच आणि एवढा एकच चौकोनी पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. ठीक आहे. तर गोणीपेक्षा अर्धा ते एक इंच वाढवच मी कपडा कट करून घेत आहे, कारण की नंतर आपल्याला यावरती क्विल्टिंग करायची आहे, त्यामुळं क्विल्टिंग करायला सोपं जावं त्यासाठी आपण वाढवच कपडा कट करत असतो प्रत्येक वेळी. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ही गाऊनचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. नंतर अस्तरसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेतला तरी पण चालेल. तर अस्तरची पण कटिंग आपण गोणीपेक्षा थोडीशी वाढवच कट करणार आहोत, सतरा बाय पंधरा इंचापेक्षा. ठीक आहे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून आपण जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे गाऊनचा तो ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. त्या अगोदर टाचणी पण लावून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे अस्तर, गोणी आणि मेन फॅब्रिकला, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडेल. आता यावरतीच आपण क्विल्टिंग करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून आपण यावरती क्विल्टिंग करून घेतलेले आहे. आता गोणीपेक्षा जास्तीचा जो कपडा असेल तो आपण कट पण करून घेऊया.
ठीक आहे. तर बघा ही आहे आपली अस्तरची बाजू आणि ही आहे आपली राईट साईड. तर मैत्रिणींनो क्विल्टिंग करून फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी आहे पंधरा इंच, जी की आपण पंधरा इंच घेतलेली होती, आणि लांबी आहे याची सतरा इंच. ठीक आहे. तर जिकडनं आपली सतरा इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे लांबीनुसार. आता ही जी जी घडी आलेली आहे आपली ही साडेसात इंचाची आहे, जिकडनं आपली पंधरा इंच होती त्या साईडने आपण फोल्ड केलं आहे आणि हा जो भाग आहे हा आपला आहे सतरा इंचाचा. ठीक आहे. तर हा सतरा इंचाचा पार्ट आहे, इकडनं फोल्ड घडी आहे. तर इकडनं बंद बाजू आहे फोल्डिंगचा आणि इकडनं ओपन साईड आहे. आता जिकडनं फोल्ड केलेला भाग आहे इकडनं आपण वरतून दीड इंचावरती एक मार्क करतोय. तर बघा दीड इंचावरती मार्क केले, दुसऱ्या साईडने पण दीड इंचावरती आणि कडेपासून आपण चार इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि फोल्ड बाजूच्या बाजूने दीड इंच आणि अशी मार्किंग करून घेऊ. मी इथे माप पण लिहून दिलेले आहे तुम्हाला. इकडच्या साईडने पण कडेपासून चार इंच आणि मार्किंग करून घेतलेली आहे आपण. बघा मधलं जे अंतर आहे हे दीड इंच आणि कडेपासूनचं चार इंच आणि ते वरती थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे ही इकडनं आपण फोल्ड केलेला होता तर बरोबर आहे, दीड दीड आहे तरी तीन इंच अंतर आपलं मधलं राहिलेलं आहे. आणि हा जो पार्ट होता हा आपला पंधरा इंचावाला पार्ट होता जो की आपण फोल्ड केलेला होता. यानंतर मैत्रिणींनो हे जे राऊंड शेप आहे हे बरोबर आले की नाही ते चेक करण्यासाठी आपण पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून घेऊ आणि हे जे राऊंड शेप आहे कडेकडेचे ते आपण व्यवस्थित आलेत की नाही ते चेक करून घेऊ. थोडेफार मागे पुढे असेल तर ते आपण या स्टेजला व्यवस्थित कट करून घेऊ. तर बरोबरच आहे, उगं किंचित फरक आहे. ठीक आहे. आता यानंतर कोणत्याही एका साईडने आपल्याला वरतून दोन इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. तुम्ही या साईडने केलं तरी चालेल किंवा या साईडने केलं तरी पण चालेल. हे वरच्या पॉकेटसाठी आपण मार्किंग करत आहोत आणि मी इथे वरती एकच पॉकेट बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या साईडने पण बनवू शकता पॉकेट. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि कट पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे झीप घेतलेली आहे आणि त्यामध्ये रनर पण मी ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आता रनरवाली साईड बरोबर खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे म्हणजे राईट साईडने. आणि बघा अशा पद्धतीने आपण यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. तर मी इथे टोटल टू पॉकेटची बॅग बनवत आहे, तुम्ही थ्री पॉकेटची पण बनवू शकता. आता उरलेला वरचा कपडा आहे तो पण आपल्याला या झीपवरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि रनरमध्ये मध्ये येतात येत असेल तर ते मागे लोटून द्यायचं आणि पुन्हा यावरती आपण दाबटीप देऊन घेऊ. आता त्यानंतर एक्स्ट्राची झीप मी कट केली आणि यानंतर आपल्याला इथे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी बघत होते कडेचे पार्ट पुरतात का, तर ते पुरत नव्हते. त्यानंतर मी पुन्हा इथे जो गाऊनचा कपडा होता तोच घेतला आणि तो अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, थोडासा वाढवच. नंतर आपण एक्स्ट्राचा कट करून घेऊ शकतो. आणि बघा बॉटमच्या साईडने थोडासा फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पॉकेटला अस्तर लावण्यासाठी आपण आतील साईडने स्टिच करून घेत आहोत. आता माझा बॉबिनचा दोरा मॅचिंग नव्हता, त्यामुळे मी पुन्हा अशा पद्धतीने टर्न करून घेतलं. तर बघा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण मी कट केला आणि फायनली अशा पद्धतीने आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे.
आता हे पॉकेटला अस्तर स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इथे एक मार्किंग करायची. तुम्ही इकडनं नाही केलं तर इकडनं केलं तरी चालेल, तिकडनं पॉकेट आहे त्यामुळे तुम्हाला समजावून सांगता येणार नाही, त्यामुळे मी या साईडने करून दाखवते. ठीक आहे, हा जो पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि जिथे फोल्ड आलेला आहे तिथे आपण मार्क करू. या साईडचा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जिथे मार्किंग आली इथपर्यंत आपण ही मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे जे अंतर आहे हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर हे माझं भरत आहे साडेदहा इंच, तर त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊ म्हणजे साडे अकरा किंवा बारा इंच घेऊ. तर बारा इंच लांबी आणि इथली जी रुंदी आहे आपली ही तीन इंच, तर तीन इंच रुंदी आपल्याला घ्यायची आहे. तीन बाय बारा इंचाचा आपल्याला इथे एक क्विल्टेड पीस घ्यायचा आहे. तर बघा मग अशी हे जे आपण साईडचे जे कट केलेले पार्ट होते चार, तर तेच मी जोडून घेणार आहे आणि याची रुंदी पण आपल्याला तीन इंच हवी आहे, तर ही जास्त आहे चार इंच, तर ती आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो.
आता सर्वात अगोदर आपण हे जे चारही पार्ट आहे ते एकमेकांना जोडून घेऊ, कारण की आपल्याला ला बारा इंच लांबीची एक स्ट्रीप हवी आहे क्विल्टेड पीस. तर हे चेक करून बघत होते तर हे साडेदहा इंच भरत होतं, मग अजून एक तिसरा पीस मी जोडून घेतला, यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतली. आणि बघा रुंदी याची आपल्याला तीन इंच हवी आहे, तर मी बरोबर इथे तीन इंचावरती मार्क केलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे आणि लांबी आपल्याला बारा इंच हवी आहे आणि एक्स्ट्राचा कपडा पण मी कट केला आणि त्यानंतर रुंदीनुसार आपण हा कपडा फोल्ड केला, सेंटरला एक लाईन ड्रॉ केली आणि सेंटरपासून आपल्याला थोडे दोन्ही साईडला थोडे थोडं अंतर सोडूनच स्टिचिंग करून घ्यायची आहे आणि जिथे सेंटर आहे तिथून आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या झीपमध्ये रनर होऊन घेतलेला आहे. ही झीप आपली बारा ते साडेबारा इंचाची आहे, जेवढा आपला हा फॅब्रिक घेतलेला आहे आपण त्याच्यापेक्षा मी थोडीशी वाढव घेतली, तर साडेबारा इंचाचा आपण हे कपडा घेतलेला आहे आणि झीप पण मी तेवढीच घेतलेली आहे, थोडी वाढव आहे ती नंतर आपण कट करू शकतो. आता बघा झीपची जी राईट साईड आहे रनरवाली, याची राईट साईड समोरासमोर आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. रनरमध्ये मध्ये येत असेल तर ते तुम्ही मागे पुढे लोटून देऊ शकता आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. अगदी सिंपल आहे मैत्रिणींनो आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि खूप छान दिसते ही बॅग. आता या दुसरा जो पार्ट आहे कट केलेला तो पण आपण या झीपवरती अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत आणि एक्स्ट्राची झीप मी नंतर पण कट करणार आहे, इकडच्या साईडच्या अगोदरच कट केली आणि इकडनं पण आपण दाबटीप देऊन घेऊया.
तर बघा दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी झीप आहे ती आपल्याला कट करून घेण्याच्या अगोदर आपल्याला हा जो ओपन भाग आहे झीपचा तो मी स्टिच करून घेत आहे, कारण की तो ओपन आहे तिकडनं, त्यामुळे मी इथे जास्तीच्या लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी हा गाऊनचाच कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी आहे चार इंच आणि लांबी घेतलेली आहे मी एक एकावन्न इंच, म्हणजे साडे पंचवीस इंच आहे, कारण की मी हा डबलमध्ये टाकून घेतलेला आहे, कारण की मशीनवरती दाखवता येणार नाही, त्यामुळे म्हणजे एकावन्न इंचाचा हा बेल्ट आहे. आणि हा आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये फॉर्म किंवा गोणी पण घातली तरी पण चालेल किंवा मग रेडीमेड बेल्ट वापरला तरी पण चालेल, पण मी ह्या कापडाचाच बनवत आहे. तर चला मी हा बेल्ट पण स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही कडेकडेने आपण यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपण हा जो तयार केलेला पॅटर्न आहे तर हा जो पार्ट आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर अशा प्रकारे आपण इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे आणि जिथे मार्किंग केली आहे तिथेच आपल्याला तयार बेल्ट आहे तो बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचा आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेत आहे. तर बघा बेल्ट पण स्टिच करून झाला. तर दोन्ही साईडने आपले बेल्ट आहे ते स्टिच करून झालेले आहेत. आता यानंतर हा बेल्ट आपल्या स्टिचिंगच्या मध्ये येऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथे एक आपण अशी एक सेफ्टी पिन घेतली आहे मी आणि तिच्या मदतीने आपल्याला इथे सिक्युअर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते फक्त शिवताना मध्ये मध्ये येऊ नये यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर बेल्टला मी अगोदर इथे पिनच्या मदतीने सिक्युअर करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा जो वरचा झिपवाला पार्ट आहे तो तयार केलेला तो आपल्याला बरोबर रुंदीच्या साईडने जिकडनं आपण आत्ताच बेल्ट स्टिच केला त्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहे. तर बघा अशा प्रकारे मी यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे हा असाच जोडत जोडत तुम्हाला दाखवते मी व्यवस्थित इथे एक बोट ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर हा पूर्ण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आणि इकडचा इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण थोडासा पार्ट ओपनच ठेवणार आहोत आणि नंतर सर्वात अगोदर आपण ही रुंदीची बाजू जोडून घेऊ. ठीक आहे. तर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर मी हा पार्ट आहे तो असाच ठेवलेला आहे. आता बघा माझं हे कुठपर्यंत येत आहे, तर मी इथपर्यंत मार्किंग करून घेतलेली आहे याची आणि हा पार्ट आपला कुठपर्यंत येतोय त्याचे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे.
तर बघा हा पार्ट माझा इथपर्यंत येत आहे, म्हणजे जिथपर्यंत आपली झीप आहे इथपर्यंत. तर आपल्याला हा एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे, कारण की आपला वाढव झालेला आहे. तर बघा साधारणतः एक इंचाचा पार्ट माझा एक्स्ट्रा झालेला आहे. तर मी इथे बरोबर एक इंचाचा पार्ट आहे तो कट करून घेणार आहे. तर बरोबर मी इथे एक इंचावरती मार्क केलेला आहे आणि इथली शिलाई थोडीशी आपल्याला उसवून घ्यायची आहे, कारण की आपल्याला कडेचा रुंदीचा पार्ट जोडायचा आहे त्यासाठी. तर थोडीशी शिलाई मी उसवून घेतलेली आहे आणि जशी मार्किंग केलेली होती एक इंचाची तेवढा पार्ट कट केला आणि रुंदीची बाजू अगोदर आपल्याला जोडून घ्यायची आणि नंतर जो ओपन पार्ट आहे तो आपण जोडून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण तीन इंच रुंदीचा पार्ट आहे तो जोडून घेतला आणि त्यानंतर आपल्याला यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची, जशी आपण इकडनं दिली होती सेम त्याच पद्धतीने, आणि बेल्ट आपला वरती येईल अशा पद्धतीनेच दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण हा जो ओपन पार्ट आहे तो पण आता लगेचच स्टिच पण करून घेऊया. तुम्हाला हे आत्ता जरी किचकट वाटत वाटत असेल ना तरी तुम्हाला ते शिवताना अगदी सोपं जाणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. तर बघा जो ओपन पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि बघा इकडच्या साईडचा पूर्ण पार्ट आहे तो आपला स्टिच करून झालेला आहे. आता वरचा जो पार्ट आहे हा पण आपल्याला सेम अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे, जसं आपण तिकडनं केलं सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी हे स्टिच करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने आपला पार्ट स्टिच करून झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दुसऱ्या कापडाची पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी काय केलेली नाही. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि ही जी आता अगोदर आपण मध्ये पिन लावली होती ती पण मी काढून टाकत आहे, कारण की आपला बेल्ट स्टिचिंगमध्ये येऊ नये म्हणूनच आपण ही लावलेली होती. आणि बघा बेल्ट पण आपला बाहेर काढून घेतलेला आहे. तर आतील पॉकेट अशा पद्धतीने आहे आणि हे आहे आपलं वरचं पॉकेट, म्हणजे टू पॉकेटची आपली sling Bag बनून तयार झालेली आहे आणि हा आहे आपला बेल्ट. तर मैत्रिणींनो शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची रुंदी आहे आठ इंच आणि उंची आहे साडेपाच इंच. ठीक आहे, आणि अशा पद्धतीचा आहे. आणि हे बघा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही sling bag, side bag, cross body bag बनून रेडी झालेली आहे. आणि बघा किती सुंदर अशी दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली. आणि बॅक साईडने बघा अशा पद्धतीने आहे, म्हणजे बॅक साईडने मी काय पॉकेट वगैरे दिलेलं नाही, फक्त एक फ्रंटला आणि एक मेन पॉकेट असे मी टू पॉकेटचीच ही जी sling Bag आहे ती बनवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. हा जो पॉकेट आहे वरचा यामध्ये, तर मी तुम्हाला यामध्ये मोबाईल पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. आणि बघा अशा पद्धतीने आपल्या यामध्ये मोबाईल पण ठेवलेला आहे आपण. आणि खूप सुंदर अशी आपली sling bag, side bag, cross body bag बनून रेडी झालेली आहे. तुम्ही बनवून विक्री पण करू शकता आणि कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता, अशा पद्धतीचे आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली sling bag, side bag, cross body bag बनवून रेडी झालेली आहे. आणि तुम्ही ड्रेसवर, साडीवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली, अगदी रेडीमेड स्टाईल असं तिचा लुक आलेला आहे. तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता, इतरांसाठी देऊ शकता गिफ्ट म्हणून आणि बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीची आपली sling bag, side bag बनवून रेडी झाली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा आतमधला स्पेस पण खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि हा पण पॉकेट आपलं अशा पद्धतीचा आहे.